288 पैकी 40 मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा थेट सामना रंगला होता. महायुतीच्या जागा वाटपात सगळ्यात कमी जागा या अजित पवारांना मिळाल्या होत्या, तरी त्यांनी 40 जागांवरती विजय मिळवला. तर दुसऱ्या बाजूला शरद पवार गटाला फक्त 10 जागा मिळाल्या. एकूण 40 जागेंवर हे दोन्ही पक्ष मतदारसंघात आमने सामने होते. यापैकी 30 जागांवर अजित पवार सरस ठरल्याचं दिसून आलंय. एकूण 51 जागा या अजितदादांनी निवडून आणल्या. गेल्या 1.5 वर्षापासून सुरू असलेल्या खरी राष्ट्रवादी कुणाची या वादाचं उत्तर अखेर जनतेने विधानसभेच्या मतदानातून दाखवून दिलं. यामुळे काका विरुद्ध पुतण्या अशा गाजलेल्या या संघर्षात अखेर पुतण्याने बाजी मारली आहे. चाणक्य म्हटल्या जाणाऱ्या शरद पवारांना आपला जादू का दाखवता आला नाही? अजित पवार यांच्या एवढ्या मोठ्या विजयामागची कारणं काय आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात lagavbatti. शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून आपला वेगळा गट काढून जेव्हा अजित पवार फडणवीस आणि शिंदेसोबत सामील झाले त्यावेळी अजित पवारांवर मोठ्या प्रमाणावर टीका करण्यात आली होती. पवारांना या वयात एकटं पाडलं गेलं वगैरे चर्चा त्यावेळी मोठ्या प्रमाणात चघळल्या गेल्या. अजित पवारांनीही राष्ट्रवादी पक्षासह चिन्हावरही आपला दावा सांगितला. प्रकरण न्यायालयात जाऊन अजित पवारांकडे चिन्ह राहिलं आणि या सगळ्या बाबींमुळे शरद पवारांना मोठ्या प्रमाणात सहानुभूती मिळाली आणि ही सहानुभूती यंदाच्या लोकसभेला दिसूनही आली. लोकसभा निवडणुकीत पवारांनी 10 पैकी 8 जागांवर विजय मिळवून आपला दमदार स्ट्राईक रेट राखला होता. तर अजित पवारांना 4 पैकी फक्त एका जागेवर समाधान मानावं लागलं होतं. बारामतीमधून स्वतः अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाल्यामुळे अजित पवार मात्र बॅकफूटवर गेल्याचं इथं दिसून आलं होतं. अजित पवार यांच्या लोकसभेतल्या झालेल्या अवस्थेबद्दल सगळीकडे चर्चा केली गेली. त्यांच्या राजकीय अस्तित्वावर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित करण्यात आले होते. या अनेक आव्हानांवर अजित पवार यांनी कशी मात केली? तर लोकसभा निवडणुकीत एकच जागा आल्याने अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये अस्वस्थता पसरली होती. स्वतः सुनेत्रा पवार यांचा पराभव झाल्याने राष्ट्रवादी मोठ्या संकटात होती. पक्षात बंडखोरी देखील होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर होती. दुसरीकडे शरद पवार यांनी सुरू केलेले दौरे आणि त्यांच्या सभांना मिळणारा प्रतिसाद यामुळे अजित पवार यांच्यासमोर मोठं आव्हान होतं. या सर्व प्रतिकूल परिस्थितीवर अजित पवारांनी मात केली आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर अजित पवारांनी इमेज बदलण्यासाठी मेहनत घेतल्याचं दिसून आलं. अनेकदा कठोर वागणारे दादा हसून उत्तरं देताना मिश्किल टिप्पणी करताना दिसून आले. त्यांच्या भाषेतला हा गोडवा महाराष्ट्राने कधीही पाहिला नव्हता. या सर्व बदलामागचं कारण होतं अजित पवारांनी दिल्लीतल्या रणनीतिकारांची घेतलेली मदत. या रणनीतिकारांच्या माध्यमातूनच अजितदादा प्रचारात गुलाबी जॅकेट घालून आपल्याला फिरताना दिसून आले. ladki bahin yojana ज्यावेळी अर्थसंकल्पात सादर केली गेली तेव्हा महायुतीमधल्या तीनही पक्षांकडून या योजनेचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. यात अजित पवार हे आघाडीवर दिसले. जनसन्मान यात्रा काढून त्यांनी राज्यभरातील लाडक्या बहिणींशी संवाद साधला आणि बहिणींमध्ये लोकप्रियता मिळवली. या सगळ्या विधानसभेच्या प्रचारात मात्र शरद पवार यांच्यावर टीका करायची नाही हा नियम त्यांनी कटाक्षाने पाळला आणि आपल्या पक्षातील कुणी असा प्रयत्न केला तर त्यालाही अजित पवारांनी विरोध दाखवला. शरद पवारांबद्दल बोलायचं झाल्यास पक्ष फुटल्यानंतर त्यांनी लगेच पक्ष बांधणीची तयारी सुरू केली होती. राज्यभरात शरद पवार हे झंझावती दौरे करताना दिसले.
तुतारीच्या चिन्हावर शरद पवारांनी लोकसभेत यश मिळवलं. विधानसभेतही अजित पवारांना चितपट करून जनतेचा पाठिंबा आपल्यालाच आहे हे अधोरेखित करण्याचा पवार यांचा प्रयत्न होता. पण विधानसभेत मात्र शरद पवार यांना 86 पैकी अवघ्या 10 जागांवर विजय मिळवलाय. तुतारीच्या चिन्हावर शरद पवारांनी लोकसभेत मोठं यश मिळवलं. विधानसभेतही अजित पवारांना चितपट करून जनतेचा पाठिंबा आपल्यालाच आहे हे अधोरेखित करण्याचा शरद पवारांचा प्रयत्न होता. पण विधानसभेत मात्र शरद पवार यांना 86 पैकी अवघ्या 10 जागा मिळाल्यात. शरद पवार आपला करिश्मा दाखवतील अशी चर्चा सुरू असतानाच त्यांचा मोठा पराभव झालाय. शरद पवार यांच्या अपयशामागे अनेक कारणं सांगितली जात आहेत. यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये लोकप्रिय अशा नेत्यांची कमतरता दिसून आली. यातील मोठे चेहरे हे अजित पवारांसोबत दिसून आले, तर कमी ताकदीचे नेते हे शरद पवारांसोबत दिसून आले होते. हर्षवर्धन पाटील, समरजित घाटगे अशा अनेक उमेदवारांना शरद पवारांनी आयात केलं होतं, परंतु ते आपली जादू दाखवू शकले नाही. भाजपकडून वोट जिहादचे आवाहन होत असल्याचा मुद्दा अधोरेखित करण्यात आला होता. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे या मुद्द्यांवर भाजपने भर दिला, पण शरद पवार या मुद्द्यांना एन्काउंटर करू शकले नाहीत. यामुळे मोठ्या प्रमाणात झालेल्या फुटीचा फायदा हा महायुतीला मिळाला. अजून एक कारण म्हणजे पवार यांनी लोकसभेप्रमाणे विधानसभेतही सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, पण हा प्रयत्न फेल ठरला. खरी राष्ट्रवादी कुणाची हा कौल आता मतदारांनीच दिलाय, असंही अजित पवार म्हणाले. अजित पवार यांना आता सत्तेत कुठलं पान वाढलं जाईल, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं आता समोर काय होणार, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला येत्या काळात मिळेलच. यासाठी थोडी वाट पाहूया. या निकालावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.